नमस्कार विद्यार्थी व पालक मित्र, मी डॉक्टर सुनील राऊत, संचालक Hi-Tech Education बीड. स्वप्न MBBS 2025 या सत्राखाली आज आपण चर्चा करणार आहोत 1991 साली नवी मुंबई नेरूळ येथे जे कॉलेज स्थापन झालं त्या कॉलेजबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. म्हणजेच आपण कॉलेज TERNA MEDICAL COLLEGE Navi Mumbai याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. यामध्ये आपण चर्चा करणार आहोत की कॉलेजची फीस किती आहे, कॉलेजचे इंटेक किती आहे, आपण त्याबद्दल चर्चा करणार आहोत. तसंच Category Wise किती cutoff आहे त्याबद्दल चर्चा करणार आहोत. आणि विद्यार्थी आणि पालक मित्रांसाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही ह्या व्हिडिओच्या शेवटपर्यंत एक व्हिडिओ पहा. शेवटी तुमच्यासाठी एक आनंदाची गोष्ट आहे, ती आपण त्याबद्दलही आपण आज बोलणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्या सर्वांचं आमच्या Hi-Tech Educationच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. जे कुणी ह्या चॅनलला नवीन असतील तर त्यांनी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करावा आणि बेल आयकॉनच्या बटनला क्लिक करून येणाऱ्या भविष्य काळात ज्या काही नवीन नवीन अपडेट्स आहेत त्या आपल्यापर्यंत पोहोचण्यात आम्ही यूट्यूबच्या आमच्या हायटेकच्या चॅनलमार्फत आम्हाला तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचू. त्याचं नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचण्यात यावं, ते तुम्हाला लक्षात यावं म्हणून तुम्ही बेल आयकॉनला क्लिक करा. तर विद्यार्थी व पालक मित्रांनो, आपण सुरुवात करूया. आज TERNA MEDICAL COLLEGE Navi Mumbai Nerul इथं या कॉलेजच्या cutoff बद्दल, जे की आपलं 2025चं MBBSचं जे स्वप्न आहे ह्याच्या सत्राखाली आपण आज चर्चा करणार आहोत. तर सर्वप्रथम आपण चर्चा करू की या कॉलेजची फीस किती आहे. तर या कॉलेजची फीस आहे इन्क्लुडिंग डेव्हलपमेंट फीस वगैरे धरून जे आहे ही 8,98,000 फीस आहे. ही ओपन कॅटेगरीची फीस सांगतोय आपण. आणि याच्यानंतर जी काही तुमचे कॉशन मनी डिपॉझिट वगैरे आहे हे वेगळे आहेत. आपण जी फीस सांगितली 8,98,000 ही फक्त ट्युशन फीस, त्याला जोडून कॉलेजची डेव्हलपमेंट फीस, या दोन गोष्टीबद्दलच आपण आज फीस सांगितली 8,98,000. तसंच ह्या कॉलेजची इस्टॅब्लिशमेंट आहे 1991 सालीची आणि त्या कॉलेजचं इंटेक आहे 100 सीट्सचं. याला जो डिस्ट्रिक्ट येतो हा ठाणे जिल्हा येतो. तर आपण चर्चा करूया सर्वप्रथम आज ओपन कॅटेगरीमध्ये थर्ड राऊंडला या कॉलेजला किती मार्कवरती विद्यार्थी अलॉट झाला. तर विद्यार्थी व पालक मित्र, ह्या कॉलेजला थर्ड राऊंडला जो काही मुलगा अलॉट झाला तर त्याचा जो मार्क होते हे 625 होते आणि त्याची रँक होती 50,392. हे ओपन कॅटेगरीतलं आपण सांगतोय. तसंच पॅरलरी ओपन कॅटेगरीतलं जनरल कॅटेगरीतलं मुलीचा जो काही थर्ड राऊंडला अलॉटमेंट आला त्या मुलीचे मार्क होते 624 आणि तिची रँक होती 50,894. तर मुलाचे मार्क्स होते 625 आणि मुलींचे होते 624, म्हणजे फक्त एक मार्काचा फरक होता जनरल कॅटेगरीमध्ये. आता याच्यानंतर आपण पाहूयात की SCBC कॅटेगरीमध्ये. तर SCBC कॅटेगरीमध्ये जो काही थर्ड राऊंडला मुलगा अलॉट झाला त्याचे मार्क होते 608, 608 आणि त्याची रँक होती 68,260. हे SEBCच्या मुलाचा कट ऑफ होता थर्ड राऊंडचा. आणि मुलीचा जो होता तो पण 608 मार्काचा होता, फक्त रँक होती 67,958. तर SEBC मध्ये थर्ड राऊंडला जो काही मुलाचा आणि मुलीचा कट ऑफ आला तो 608 मार्काचा आला. त्यानंतर आपण पाहूयात SC कॅटेगरीमध्ये. तर SC कॅटेगरीमध्ये ह्या तेरणा मेडिकल कॉलेजला जे थर्ड राऊंडला मुलगा अलॉट झाला तर त्याचे मार्क होते 545 आणि त्याची रँक होती 1,43,194. आणि मुलगी जी अलॉट झाली तर तिचे मार्क होते 419 आणि तिची 546 आणि तिची रँक होती 1,43,003. विद्यार्थी व पालक मित्र, आपण मार्क आणि रँक हे कशामुळे सांगतोय आणि कशाबद्दल सांगतोय, तर याच्यात आपल्याला एक गोष्ट लक्षात येईल की आपला जो काही येणारा रँक आहे किंवा आत्ता जो काही आपला रँक येतो किंवा मार्क येतो त्या अनुषंगाने ही जी काही आपले आपण एक सत्र चालू केलेलं आहे MBBS स्वप्न MBBS 2025 या सत्राखाली आपण काय करणार आहेत की सगळ्या कॉलेजचे आपण कट ऑफ ते सांगणार आहेत. आणि ह्याचा विद्यार्थी पालकांना कुठला फायदा होणार आहे तर तो म्हणजे की आपल्या पाल्याला किंवा विद्यार्थ्याला स्वतःला आपले काय मार्क येतात, त्याची काय रँक येते, त्या रँकनुसार आपण कुठलं कॉलेजला ऍडमिट होऊ शकतो किंवा कुठल्या कॉलेजला आपल्याला ऍडमिशन भेटू शकतं हा अंदाज यावा म्हणून आपण हे सत्र आपण चालू केलेलं आहे. तर आता SC नंतर आपण पाहूया ST मध्ये. तर ST मध्ये जो काही थर्ड राऊंडला मुलगा अलॉट झाला तर त्याचे मार्क होते 430 आणि त्याचा रँक होता 3,70,107. हा ST कॅटेगरीचा होता. आणि मुलीचा जो मार्क होते ते होते 419 मार्क आणि तिचा रँक होता 3,37,308. ST कॅटेगरीमध्ये कट ऑफ कमी होतो, क्वाईट अभ्यास आपण प्रत्येक कॉलेजच्या कट ऑफच्या वेळेस बोलतोच वाक्य. आणि आता याच्यानंतर आपण पाहूयात की VJ अ, तर VJ अ मध्ये थर्ड राऊंडला जो काही मुलगा अलॉट झाला त्याचा स्कोर होता 604, म्हणजे हा जवळपास SEBCच्या स्कोरच्या जवळच होता 604. आणि मुलीचा जो होता थर्ड राऊंडचा तो होता 588. तर मुलाच्या आणि मुलींच्या कट ऑफमध्ये VJ अ मध्ये तेरणा कॉलेजच्या कट ऑफमध्ये बराचसा डिफरन्स दिसतोय आपल्याला, 588 आणि 604 म्हणजे जवळपास 16 मार्काचा फरक आहे. यानंतर आपण चर्चा करणार आहोत NT1 म्हणजे NTB या कॅटेगरीच्या कुठल्या कट ऑफ त्या कॅटेगरीमध्ये जातो. तर NTB चे जी काही सीट होत्या तेरणा कॉलेजला ह्या पहिल्याच राऊंडला पॅक झाल्या, म्हणजे तिथं पहिल्याच राऊंडला मुलांनी रिटेन्शन दिल्यामुळे तिसऱ्या राऊंडला तिथं जागा राहिली नाही. तर पहिल्या राऊंडला जो काही मुलगा अलॉट झाला NTB चा त्याचा स्कोर होता 577 आणि त्याची रँक होती 1,04,300.
तसंच NT1 NT आपण त्याला NTB म्हणतो, तर त्याच्यामध्ये थर्ड राऊंडला मुलींच्या याच्यामध्ये जी काही मुलीला अलॉटमेंट आलं किंवा तिचे जे मार्क होते तर तिचे मार्क होते 576 आणि तिची रँक होती 1,05,179. हे झालं NT1 म्हणजे NTBचं. आता आपण NT2 म्हणजे NTC बद्दल बोलूयात. तर NTC मध्ये थर्ड राऊंडला जो काही मुलगा अलॉट झाला त्याचे मार्क होते 608 आणि मुलीचे मार्क होते ते म्हणजे 611. तर इथं पाहणं आपल्याला लक्षात येत आहे की NTC मध्ये NT2 तर याच्यामध्ये मुलाचे मार्क थोडे कमी आहेत, अकॉर्डिंगली मुलीचे मार्क 3 मार्कांनी कट ऑफ तिथं जास्त गेलेला आहे. आता यानंतर आपण चर्चा करूयात NT ड म्हणजे NT3 बद्दल. तर NT3चं तुम्हाला जो काही पहिल्या राऊंडला जो कट ऑफ म्हणजे गेलेला आहे तर त्याच वेळेस मुलांनी तिथं रिटेन्शन दिल्यामुळे थर्ड राऊंडला तिथं जागा शिल्लक राहील नाही. तर पहिल्याच राऊंडला मुलाची जागा तिथं पॅक झाली, तर मुलाचा स्कोर होता 627 आणि त्याची रँक होती 47,645. तसंच NT3 मध्येच NT ड मध्ये मुलींचा थर्ड राऊंडला जो काही कट ऑफ आला TERNA MEDICAL COLLEGEचा, तर त्या मुलीचे जो काही अलॉटमेंट आला किंवा त्याला ऍडमिशन झालं त्या मुलीचे मार्क होते 641 आणि तिचा रँक होता 61,886. हा NT डच्या मुलीचा आपण बोललेला आहे. तर आपण पाहिलं तर पहिल्या राऊंडला मुलाचं तिथं सीट क्लोज झाले, तसंच मुलीला तिथं जे थर्ड राऊंडला सीट भेटलं तर तिची रँक म्हणजे दोघांच्या मार्कमध्ये खूप फरक आहे. मुलीचा मार्क जास्त 641ला क्लोज झाला, सॉरी 621ला क्लोज झाला आणि मुलांचं जे आहे 627ला क्लोज झालं. आता याच्यानंतर आपण पाहूयात OBC, शेवटची कॅटेगरी जी आहे ती OBC बद्दल पाहूयात. तर OBC बद्दल जे आपण सांगणार आहोत तर OBCचा थर्ड राऊंडला जो काही मुलगा अलॉट झाला तर त्याचा स्कोर होता 624 मार्क आणि त्याची रँक होती 50,984. आणि थर्ड राऊंडची जी काही OBCची मुलगी अलॉट झाली तिचाही मार्क सेम होत होते 624, फक्त रँक जी आहे तिची 51,168 होती. मग OBC मध्ये मुलाच्या आणि मुलीच्या रँकमध्ये थोडा फरक आहे पण मार्क मात्र सेमच आहे 624. तर अशा रीतीने आज आपण चर्चा केली आहे TERNA MEDICAL COLLEGE NERUL Navi Mumbai इथल्या कट ऑफ बद्दल 2024-25च्या याच्यामध्ये. कॉलेजचे फीस पण मी तुम्हाला सांगितलेले 8,98,000 आणि इस्टॅब्लिशमेंट आहे त्याची 1991ची आणि सीट्स आहेत त्याच्या 100 सीट आहेत. विद्यार्थी व पालक मित्र, मला बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा आमचं जे काही यूट्यूब चॅनल आहे यूट्यूब चॅनलमध्ये बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा पालकांचा असा प्रश्न आला की सर तुम्ही जे पॅरलल रिझर्वेशन आहे जसं म्हणजे PWD आहे, D1 आहे किंवा डिफेन्सचे जे आहे त्यांचा कट ऑफ का सांगत नाही? तर विद्यार्थी व पालक मित्र, हे जर आपण पूर्ण कट ऑफ सांगत गेलो पॅरलल रिझर्वेशनचा तर थोडा व्हिडिओ लेंदी बनू शकतो, पण तुम्हाला काळजी करायची गरज नाही. मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगितलं होतं की व्हिडिओच्या शेवटपर्यंत सांगा, तुमच्यासाठी एक चांगली आनंदाची बातमी आहे. तर आनंदाची बातमी अशी आहे की 5 एप्रिल रोजी आपलं 2024-25 जे काही कट ऑफ बुकलेट आहे आपलं हायटेक एज्युकेशनचं, हे आपल्या ऑफिसला अवेलेबल होणार आहे. ज्यांना कोणाला ऑफलाईन पाहिजे त्यांनी आमच्या ऑफिसला येऊन आपलं कट ऑफ बुक कलेक्ट करू शकता आणि ऑनलाईन ज्यांना पाहिजे त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये काही जे नंबर दिलेले आहेत त्याच्यात तुम्ही ते ऑनलाईन ऑर्डर करू शकता. आणि राहिला हा प्रश्न की PWD किंवा पॅरलल रिझर्वेशनचा आपण कट ऑफ का सांगत नाही, तर हा कट ऑफ बुकलेटमध्ये आम्ही category wise college wise mention केलेला आहे, तो तुम्हाला तिथं पाहण्यात येईल. फक्त मी व्हिडिओमध्ये का सांगत नाही तर लेंदी होईल. तर विद्यार्थी पालक मित्र, आजच्या व्हिडिओमध्ये आपण TERNA MEDICAL COLLEGEचा जो काही कट ऑफ बद्दल चर्चा केली तिथं आज आपण पूर्णविराम देऊ. आमची ऑनलाईन पेड काउन्सिलिंग आणि ऑफलाईन पेड काउन्सिलिंग पण चालू झालेली आहे. ऑनलाईन पेड काउन्सिलिंगमध्ये आपण थोडं बदल केलेला आहे. एखाद्या विद्यार्थ्याला पूर्णच काउन्सिलिंग करायची आहे म्हणजे की फॉर्म भरण्यापासून ते ॲडमिशनपर्यंत तीही केली जाईल, किंवा एखाद्या विद्यार्थ्याला वाटलं की नाही सर आम्हाला फक्त तुमचं मार्गदर्शन हवं, तर त्या पद्धतीनेही आपण करून देणार. विद्यार्थ्याच्या मार्कनुसार, रँकनुसार त्यांना कुठले कॉलेजचे सिक्वेन्स वगैरे कसे करायचे तेही सांगणार. ऑफलाईन काउन्सिलिंगमध्ये तुम्हाला आमच्या ऑफिसमध्ये येऊन तुम्ही समक्ष भेटून आमची काही जी एक्सपर्ट टीम आहे, मी स्वतः आहे, इथं तुम्हाला सगळी माहिती आम्ही त्याच्याबद्दल दिली जाईल. तील तुमचं ॲडमिशन होईपर्यंत तुमच्या पावलोपावली आम्ही तुम्हाला त्याचं मार्गदर्शन करू. बऱ्याचशा पालकांचा फीडबॅक पण आला आहे, काही पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा आम्ही तसं आमच्या चॅनलवरती पण अपलोड केलेला आहे. हे ऐकून खूप समाधान वाटतं की पालक आमच्या कामावरती खुश आहेत. एकदा आमच्या ऑफिसला तुम्ही नक्कीच भेट द्या, तुम्हालाही तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं समाधान होऊन जाईल. आणि काउन्सिलिंगच्या बाबतीत बोलायचं झालं तर आम्ही फक्त लिमिटेड विद्यार्थीच घेणार आहोत, कारण की प्रत्येक पालकाला त्याबद्दल माहिती भेटावी, प्रत्येक पालकाला तेवढा वेळ देण्यात यावा, यासाठी आम्ही कमीच विद्यार्थी यावेळेस काउन्सिलिंगला घेणार आहेत. त्यामुळे ज्यांना कोणा काउन्सिलिंग लावायची त्यांनी लवकरात लवकर संपर्क साधावा किंवा फोन करावा. डिस्क्रिप्शनच्या बॉक्समध्ये आमच्या व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक दिलेली आहे, व्हॉट्सअपचे नंबर दिलेले आहेत, त्याच्यावरती तुम्ही संपर्क साधून आमच्या हायटेक परिवाराशी तुम्ही जुळू शकता. तुर्तास आजच्या व्हिडिओला आपण इथंच थांबूयात. विद्यार्थी व पालक मित्रांनो, येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण एक चर्चा करणार आहोत की बऱ्याचशा पालकांनी सांगितलं की सर डॉक्युमेंटची कुठली तयारी करून ठेवायची, कारण की विद्यार्थी आता एक्झाममध्ये बिझी आहेत. तर एक 2-3 दिवसात आपण त्याच्याबद्दल एक व्हिडिओ बनवू की तुम्हाला कुठले कुठले डॉक्युमेंट्स जे आहेत ते तहसीलमधनं करायचे, कुठले कॉलेज लेवलला करायचे, हे सगळ्या डॉक्युमेंटबद्दल आपण आज एक व्हिडिओ बनवू 1-2-3 दिवसात. त्याबद्दल तुम्ही कनेक्ट राहा. अपेक्षा करतो की आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच माहितीपूर्ण भेटला असेल. थांबतो आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.